बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आणि उमरगा तालुक्यातील त्रिकोळी गोवर्धन गोशाळेला 15 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त गोशाळेचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रवीण तोतला यांनी आपल्या स्वगृही गोशाळेला सहकार्य करणाऱ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करून गोमातेचं पूजन करण्यात आलं. 5 ऑक्टोबरला सायंकाळी आयोजित या कार्यक्रमात माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड हे अध्यक्षस्थानी होते, तर ज्येष्ठ शिवसैनिक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे, भाजपा जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य आणि व्यापारी महासंघाचे सिद्धरामप्पा चिंचोळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
त्या गोमातेचं या ठिकाणी पूजन करून या.
या ठिकाणी सर्व क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गोमातेची विधिवत पूजा माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आली. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे. तिच्या गर्भात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीचं संगोपन करणं हे सर्वात मोठं पुण्य आहे, असं यावेळी प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आजची परिस्थिती अशी आहे की घरामध्ये आई वडील जेवले का नाही हे घरच्या बाहेर पडताना मुलाला विचारायची सवय राहिली नाही. परिस्थिती आहे, काळात झालेला बदल आहे आणि त्यामध्ये ज्या गायी भाकड झाल्या, ज्यांच्यापासून 1 रुपयाचं उत्पन्न मिळणार नाही, फक्त त्यांना आयुष्य असेपर्यंत जिवंत जगवायचं आहे, या निर्मळ भावनेनं उज्ज्वलानंद महाराजांच्या प्रेरणेनं हे ट्रस्ट या ठिकाणी काम करतंय. आईनंतर गाय, सगळ्याच लोकांना एवढे काम आहे की घरात उठलेले वृद्ध आई वडील चहा पेलेत का नाही, जेवलेत का नाही हे विचारायला वेळ नाही पुरवला. अशाही परिस्थितीमध्ये एवढा चांगला उपक्रम या ठिकाणी तोतला साहेब राबवला, आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांना जे शक्य आहे तेवढा हातभार या संस्थेला आपण सगळ्यांनी लावण्याची खऱ्या अर्थानं अत्यंत आवश्यकता आहे. कारण हे
गोशाळेतील या गायींच्या संरक्षणार्थ या गोशाळेच्या संरक्षण कुंपण, आजारी गायींना उचलण्याचे इलेव्हेटर, गायींच्या खाली सिमेंट कॉन्क्रीट आणि वाढत्या गायींच्या संख्येमुळे गायींसाठी आणखीन शेडच्या उभारणीस सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करण्याबाबत विनंती ॲडव्होकेट अक्षय तोतला यांनी केली. अक्षय तोतला यांच्या विनंतीला पाहून या सोहळ्यात उपस्थितांपैकी बऱ्याच जणांनी देणगी स्वरूपात रोख रक्कम देताना दिसून आले. दरम्यान माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी ॲडव्होकेट अक्षय तोतला यांच्या या गोशाळेच्या संचालकपदी नवनियुक्तबाबत आणि गायींच्या संगोपनाबद्दलचा कळवळा तळमळ पाहून सत्कार करताना दिसून आले. दरवर्षी मार्च महिन्याच्या कडाक्याच्या उन्हाळ्यात चाऱ्याच्या चणचणीच्या काळात मीना प्रवीण चंद्र तोतला या जवळपास 1 लाख रुपये देणगी जमा या गोशाळेला अर्पण करतात, अशी माहिती गोशाळेचे सचिव विठ्ठल तेलंग यांनी माहिती दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष रझाक अत्तार, उद्योजक सुनील माने, राजू सगर, विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन कोथिंबिरे, ॲडव्होकेट दिलीप सगर, गोवर्धन गोशाळेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण तोतला, सचिव विठ्ठल तेलंग, डॉक्टर सुभाष वाघमोडे, हरिभक्तपरायण हरी लवटे, डॉक्टर राधाकिशन डागा, अशोक मणियार, ज्ञानेश्वर माशाळकर, शरण स्वामी रोटरीचे अध्यक्ष सतीश साळुंखे, डॉक्टर आशिष अंधारे, डॉक्टर अमरदीप ममाळे, दीपक लाहोटी, लक्ष्मण ममाळे, मनीष सोनी, विशाल सगर, अशोक मम्माळे यांच्यासह गोशाळेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व मित्र परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र मुगळे यांनी केलं. प्रस्तावना ॲडव्होकेट प्रवीण तोतला तर अहवाल वाचन आणि आभार सचिव विठ्ठल तेलंग यांनी मानले. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.